नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, एक अहिराणी कविता बोलते मी, भावस्पर्शी कविता आहे, खूप छान आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. माय मनी माय तुले सांगू मी काय व, गोट ऐकीसन तू रडशी धाय धाय ग. माय मनी माय तुले सांगू मी काय व, गोट ऐकीसनी तू रडशी धाय धाय ग. भरेल गोकुळ मा दिनी तुनी लेकव, व माळी भरेल गोकुळ मा दिनी तुनी लेकव. गोड कोणी बोलस का हाई नाही देखव, गोड कोणी बोलस का हाई नाही देखव. नोकर चाकरनी घर भरी गय, दिनभर काम तिले घडी ना सोय. नोकर चाकरनी घर भरी गय, दिनभर काम तिले तिले घडी ना सोय. दही दूध ना तिना घर पूर, दही दूध ना तिना घर उना पूर. घोट भर दूध तिले तरसे तुनी पोर, घोट भर दूधले तरसे तुनी पोर. राजराणी वाट स्व तुले तुनी पोर, राजराणी वाट स्व तुले तुनी पोर. तिना घरनी करी टाक तिले ते पोतार, तिना घरनी करी टाक तिले ते पोतार. माय मनी माय जुरू नको तू मनमा, माय मनी माय तू झुरू नको मनमा. तुनी जे शिकाड ते मी ठेवेल शे ध्यान मा, तुनी जे शिकाड ते मी ठेवेल शे ध्यान मा. तू म्हणे काम प्यार माणूस नाही राहास, तू म्हणे काम प्यार माणूस नाही रास. डोया भ्यातस कामले हात नाही भ्यास, डोया भ्यातस कामले हात नाही भ्यास. तुना आशीर्वादा चढी उनु मी डोंगर, तुना आशीर्वाद होता चढी उनु डोंगर. माथावर दमलीना सुख लागे वार. माथावर दमलीना सुख लागे वार. माय तुनी याद माले इतली रडावस. माय तुनी याद माले इतली रडावस. डोया भरी येस पदर वल्लावस. डोया भरी भरी येस पदर वल्लावस. माय मनी माय तुले सांगू मी काय व. माय मनी माय तुले सांगू मी काय व. गोट ऐकी सन तू रडशी धाय धाय व. गोट ऐकी सन तू रडशी धाय धाय व. माय मनी माय तुले सांगू मी काय व. गोट ऐकी सन तू रडशी धाय धाय व. धन्यवाद.